Kolhapur दसरा चौक येथे मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांना सकल मराठा समाज Kolhapur यांच्या वतीने दसरा चौक Kolhapur येथे सकल मराठा समाजाच्या वतीने मुंबई येथे चाललेल्या संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी Kolhapur येथे दसरा चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे या घोषणेने दसरा चौक परिसर दणाणून सोडला. यावेळी आरक्षण मागणीला धनगर, मुस्लिमसह अन्य समाज बांधवांनी पाठिंबा दिला. यावेळी महिलांचा सहभाग मोठ्या संख्येने उपस्थित होता. आमचे प्रतिनिधी यांच्याशी बोलताना सकल मराठा महासंघाचे अध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी सांगितले, आंदोलनास अटकाव केल्यास मराठे मुंबईकडे कूच करतील असे त्यांनी सांगितले. यावेळी वसंतराव मुळीक, रुपेश पाटील, राहुल इंगवले, सचिन चव्हाण, दिलीप देसाई, बाबा इंदुलकर, राजू सावंत, महादेव पाटील, संजय पटकारे, डॉक्टर लक्ष्मीकांत नलवडे, दत्ता पाटील, मयूर पाटील, फिरोज खान, संभाजीराव जगदाळे, सुनील पाटील, चंद्रकांत सूर्यवंशी, प्रकाश पाटील, शरद साळुंके, शैलजा भोसले, संयोगिता देसाई, सुनीता पाटील, सुवर्णा मिठारी, संपत्ती पाटील, गीता हसूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.
की सरसकट मराठा समाजाचं ओबीसीकरण झालं पाहिजे, ओबीसीमध्ये त्यांचा समावेश झाला पाहिजे, मुंबई, हैदराबाद आणि सातारा गॅजेट लागू झालं पाहिजे. मराठा समाज आता माघार घेणार नाही, माघार आज.